रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 101, 101, 101 रुपये करेल. 40, 50, 51, 51, 55, 56, 67, 67, 12.
फोन बघू द्या, फोन द्या ना. लावा चार्जिंगला. अहो चार्जिंग लावा, अहो चार्जिंग लावा,
म्हणून
चार्जिंगला लावा तुम्ही.
जरा हे सहा सहा करे लांबकडे सहा किराणा नाही झाले वारत वारत
ऐका ना, काय आहे माझा टेम्परेचर नाही ना, टेम्परेचर व्हिडिओला प्रॉब्लेम येत नाही चालूमध्ये.
51, 52, 55, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80, 80 रुपये, 80, 80, 6 वाला 6, 80 रुपये किती करा एवढं 71 रुपये, 90, 91, 100, 101, 200, 20, 25, बोला 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये NDM. बोला इठ्ठलचा माल आहे. चला 60 रुपये, 61, 62, 65, 70, 71, 72, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये. चला 80, 90 रुपये, 100 रुपये, 101, 101 मांडरे 200ला. 60 रुपये, 61 रुपये, 62, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 81 रुपये.
किती वाले?
बोला 14 वाला 14, 70, 80, 85, 100.
मान 30 रुपये चल.
बोला 30 रुपये, 30.
टाक पुढे.
चला 30, 35, 40, 50. बोला 51, 52, 55, 60 रुपये. बोला 60 रुपये, 60 रुपये रे. 81, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये.
मान ना 10 कर. कर ना 10 10 कर.
हे दादा
21.
बोला 40, 50, 60 रुपये, 61 रुपये. बोला 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 70, 70 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 101. रिंकूचा वार 101, 101 किती कर रे?
बोला, माल भारी. 17 आलाय, 17. हो, ते गोळा आहे बघा. चला, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 85 रुपये. 85 रुपये. असं आहे बघा. मला 30 रुपये, 40 रुपये, 40, 45, 50, 50, 50, 50 रुपये रे. चला, 70, 80, 90, 91, 91 रुपये. बोला, ज्याचं तोंडाने बोला. 95 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 100 रुपये, 100 रुपये रे. तुरीला पाच.
हेच कॉर्नर राहील.
चला, 30 रुपये घ्यायचं. भाऊ झाला का? तास तुमचं. चला, 30, 40, 50, 60 रुपये, 61 रुपये. बोला, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70. बोला, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये एम कर रे. 50. बोला, 50 50. बोला, 50. चला, 50ला 50, 66, 66 रुपये, 70 रुपये. बोला, 70 रुपये. बोला, 70 रुपये. बोला, 71 रुपये. बोला, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये रे.
85, 90 रुपये. हो, कटिंग करा बरं का, पहिला थोडा त्यांचा. बोला, 90, 91, 100 रुपये रे. बोला, 35, 36, 40. किती रे? 70 रुपये रे. बोला, 40, 50, 51, 2, 70, 71 रे. 80, 81, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये ना.
60 रुपये, 60, 61 रुपये.
65, 65, 66, 66, 68, 70 रुपये, 70, 70, मामा, मामाने घेतलं वाटतं. 70. 72 रुपये.
मामाला.